नमस्कार मित्र हो, KM Videoवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी फक्त दहा ओळींचा अतिशय सोपा आणि सुंदर निबंध. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई हे होते. त्यांचा विवाह बालपणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला तसेच वाचायला शिकवले. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी देशातील पहिली मुलींची शाळा काढली. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी केशवपन, सती प्रथा, बालविवाह इत्यादी वाईट प्रथांना विरोध केला. त्यांनी काव्यफुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर इत्यादी काव्यसंग्रह लिहिले. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य सर्व स्त्रियांना आजही प्रेरणा देते. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधासाठी आमचे KM Video अवश्य सबस्क्राईब करा.